आपण पाहत आहात युवा पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने वेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक केली आहे या कारवाईत तब्बल एकोणीस कोटी चोवीस लाख रुपये किमतीची एकोणीस किलो वजनाची वेल माशाची उलटी पोलिसांनी जप्त केली आहे यामध्ये मंगेश माधव शिरवडेकर संतोष उर्प विश्वास श्रीकृष्ण सागवेकर वैभव भालचंद्र खोबरेकर या तिघांना अटक केली तर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक अरुण सुगाव सूचने नुसार पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी एच डी पी ओ मिरज मिरज अर्थ पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पदार्थ यांनी जे वन्य प्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांचे तस्करी होते सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे माशाची उलटी याचे तस्करी होते आणि माशाची उलटी याला अॅम्बरिस म्हणतात हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते साधारण एकोणीस किलो हा माल पकडण्यात आलेला आहे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे मिरज शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे येथून तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे हा माल जप्त करण्यात आलेला आहे संबंधित वन खाते आणि वाईल्डलाईफ लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरो यांना त्याची माहिती देण्यात येत आहे त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण तीन आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे यामध्ये ही टोळी कशाप्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का याचा तपास आता करण्यात येईल साधारण एकोणीस किलो जी माल जप्त आहे अँबरग्रेस बैल होती त्याची किंमत एकोणीस कोटीच्या जवळपास आहे आंतरराष्ट्रीय